नमस्कार निळा सलाम न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मी मुख्य संपादक समीर वायचळ आज आपल्यासोबत परत एका पुढच्या मुलाखतीमध्ये भंतेजी अभयपुत्र महाथेरो यांच्यासोबत आहे आणि मागच्या मुलाखतीमध्ये आपण छत्रपती संभाजीनगर इंटरनॅशनल एअरपोर्ट येथे बसवण्यात आलेल्या भगवान गौतम बुद्धांच्या मूर्ती ही कशी चुकीची आहे ज्या संदर्भात आपण मुलाखत घेतली होती भनते अभयपुत्र महाथेरो यांची आज आपण त्यांच्यासोबत सविस्तर मुलाखत घेणार आहोत की ह्या मूर्तीमध्ये काय चुकीचं आहे आणि कसं ते अयोग्य आहे की त्याच्याने कसं अवमान होत आहे गौतम बुद्धांच्या मूर्तीच्या मूर्तीचा आणि गौतम बुद्धांचा ह्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत आणि सविस्तर माहिती घेणार आहोत भंतेजीकडून भंतेजी आपलं आमच्या निळा सलाम न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे आणि आपण आता आम्हाला ह्या मुलाखतीमध्ये सविस्तरपणे माहिती द्या की त्या मूर्तीमध्ये काय चूक आहे आणि त्या मूर्तीच्या कलाकारांनीही काय चूक केली आहे आणि स्थापना सुद्धा ही, ही चूक पाहिली का नाही पाहिली ह्याबद्दलही माहिती द्या आणि आपण सुरू कर सा आपण सांगाव की कसं कसं ह्या सर्व काही आहे चुकीचं मागच्या मुलाखतीमध्ये आपण सगळ्यांनी जाणून घेतलं ते अगदी सर्वसाधारण माणसालासुद्धा लक्षात येणारी चूक म्हणजे भगवान बुद्धांचं जे चिवर आहे डाव्या खांद्यावर असायला पाहिजे होतं ते उजव्या खांद्यावर त्यांनी प्रदर्शित केलेलं आहे दाखवलेलं आहे कोरलेलं आहे तर ही सगळ्यात मोठी चूक आहे निंदनीय बाब आहे ती आपण बुद्धशिल्प निर्माण करताना बुद्धाची मूर्ती निर्माण करताना ह्या गोष्टी खूप बारकाईनं बघायच्या असतात त्या मूर्तिकारांनी बघितल्या नाही आणि ज्यांनी मूर्ती बनवण्यास लावली त्यांनीसुद्धा त्याला लक्ष दिलं नाही किंवा त्यांचं ते अज्ञान असावं त्यांना माहिती नसावं आणि मूर्तिकारालासुद्धा त्याची माहिती नसावी मूर्तिकार एका विशिष्ट प्रकारच्या मूर्तींची तो निर्मिती करत असणार आणि त्याच प्रकारे आ, आ, ते मूर्तीची निर्मिती केलेली असं माझं व्यक्तिगत मत आहे यामध्ये श्रीरामाचं जे वस्त्र धारण करण्याचं जे आपण बघतोय मूर्त्यांमध्ये किंवा फोटोंमध्ये तर तुम्ही बघत असाल ते उजव्या बाजूला आहे म डावीकडं कधी असतं पण उजव्या बाजूला त्यांचा पदर जास्त असतो तर मला असं वाटतं व्यक्तिगत की तो जो मूर्तिकार आहे तो राममूर्ती बर बनवणारा पाहिजे आणि त्या रामासारखं ते जे चिवर आहे ते उजव्या बाजूला त्याने दिलेलं आहे एक त्यानंतर आणखी घोर चूक त्यांनी अशा प्रकारे केलेली आहे तेव्हा मी मागच्या मुलाखतीमध्ये बोललेलो होतो की अनेक चुका आहेत पण ही जी आहे ही अगदी दुरून दिसणारी आहे दुसरी मोठी चूक असं आहे बुद्ध बुद्धांची लक्षणं आहेत बुद्धाचे बत्तीस लक्षणं आहेत तर आणि जे वर्तून दिसतात सर्वसाधारणपणे दिसतात ज्याच्यामध्ये आपण चूक अपेक्षित नाही आपल्याला असं म्हणजे बुद्धांची जी, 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 जी केस आहेत किंवा त्यांचं जे शीर्ष आहे ते शीर्षावरती केसं नाही आहेत सर्वसाधारण माणसासारखे केस नाही तर त्याला शंखासारखा त्याला आकार आहे केसांना कुठली मूर्ती बघा तुम्ही वेरूळमध्ये जा अजंठ्यामध्ये जा औरंगाबादचे आपल्या लेण्या आहे तिथं जा किंवा तुमच्या घरात कुठे मूर्ती असेल किंवा तुम्ही बघितल्या असतील कलाकारांनी बनवलेल्या मूर्त्या असतील तर त्यामध्ये तुम्ही निरखून बघा त्यामध्ये अशी बुद्धाची केस नाही आहे इथं सरळ कंगव्याने असे विंचरल्यासारखे केस आहेत आणि तेवढंच नाही तर मागणं मागणं असे त्याला कट दिल्यासारखं अगदी कापल्यासारखं केस कसे पुरुष मंडळी कापतात असं एकदम एका लाईनमध्ये त्याप्रकारे तर हे कसं हे खूपच निंदनीय आहे तथागत भगवान बुद्ध ते विश्वपूजनीय आहेत जग त्यांची पूजा करतात आणि जे बुद्ध धम्माला मानतात ते तर बुद्धाची पूजा अर्चना करतातच करतात पण जे बुद्धाला मानत नाही ते सुद्धा बुद्धाचा आदर करतात म्हणजे बुद्धाविषयी त्यांच्या मनामध्ये खूप अशी प्रगाळ श्रद्धा आहे आदर आहे आणि असा हा आपल्या हातून बुद्धाचा अवमान होणे बुद्धाची विटंबना होणे ही घोरनिंदनीय बाब आहे त्याचप्रकारे कसं आहे मूर्ती जेव्हा आपण कॉ कास्ट करतो ती दगळाची अखंड मूर्ती त्या परिमाणामध्ये त्या सेपमध्ये ती मूर्ती आली पाहिजे होती एक आणखी चूक आहे की हा हात जो आहे डावा हात मूर्तीचा डावा हात असा खाली आहे तर तो हात जिथपर्यंत आहे तिथपर्यंत जे आहे दगड पूर्ण आहे आणि मग जिथून हात संपतो तिथून तो दगड कट केलेला आहे मग पायाच्या मापानुसार तो दगड खाली गेलेला आहे तर सुद्धा म्हणजे एक आ, चांगली मूर्ती बनवण्याचं चा हे शिल्प नाही आहे बुद्ध, बुद्ध मूर्ती कशी असते ते पूर्ण असं राऊंड शेपमध्ये असतो तो दगड जो आहे तर हा सुद्धा म्हणजे बघण्यासारखा विषय होता आणखी पाय वगैरे बघितलं ना बोटं पाय वगैरे ते अगदी असे असे कापल्यासारखं दिसतं तिथं तुम्ही निरखून बघा आणि मागून जे आहे मागून पाय नाही आहेत फक्त दगड आहे मागून जर बघितलं तुम्ही बुद्धाची जी पाया आहे ते पायामध्ये ते फरक दिसत नाही फक्त असं दगड दिसतोय म्हणजे त्याच्यामध्ये गॅप नाही तर त्याला त्याला कोरले नाही हां जर ते दिसत नाही समजा अदृश्य आहे त्याच्याकडं मागं जाऊन बघू शकत नाही आता मूर्त्या ज्या आहेत भिंतीकडं पाठ करून असलेलं मूर्त्या तर त्यात मागून बघायची काही गरज नाही परंतु याला कसं आहे आपण चवीकडून बघू शकतो आणि म्हणून कसं आहे ते मागून आणि पुळून दोन्हीकडून बघून या मूर्तीचं व्यवस्थित निरीक्षण करून ते तिथं बनवायला पाहिजे होती आणि बसवायला पाहिजे होती यदा कदाचित समजा मूर्तिकारांनी त्याला चुकीचं बनवलेलं आहे त्यामध्ये चुका केलेल्या आहेत अयोग्य बनवलेल्या आहे तरी या लोकांनी त्याला जाणून समजून आणि आपल्याला समजत नाही तर हे काम करू नये हा मूर्खपण आहे जी गोष्ट आपल्याला समजत नाही एक दोन लोकं मला आता कानवून आलं की आम्ही त्यातले काय एक्सपर्ट आहोत आणि तुमचं तुम्ही एक्सपर्ट नाही तर तुम्ही त्याला हातात कसं घेता हां तुम्ही घर बनवायचं घर बनवण्यासाठी तुम्ही जिम्मा घ्यायचा आणि तुम्हाला ते घर बनवतेच नाही मूर्ख म्हणाल तुम्हाला ते अगदी आपल्या औरंगाबादचं दुसऱ्यांदा नाव खराब होतं हां बीड बायपासमध्ये एक पूल बनवला होता तिथून गाडीच जाईल हो पूल होता जो देवळाई चौकातला पूल होता काय अर्थ आहे त्याला म्हणजे तुम्ही इंजिनियर आहात तुम्हाला माहीत असलं पाहिजे जेव्हा ते निर्माण होतं तेव्हा त्याचा उपयोगच नाही मग अशा प्रकारे आपण कोणाला दोष देणार नाही आम्हाला त्याचं कळत नाही कळत नाही म्हटल्यानं होणार नाही जर तुम्ही ते जिम्मेदारी घेता तर ते पूर्ण होईपर्यंत त्याच्यावरती पाहिजे आता ह्या लेण्या आहेत इथं औरंगाबादमध्ये आजूबाजूला सगळीकडं लेण्या आहेत वेरूळ आहे अजंटा आहे आपल्या औरंगाबादलासुद्धा लेण्या आहेत आणि ह्या मूर्त्या बनवायला सहा महिने आठ महिने वर्ष लागलं नाही दोन दोनशे वर्षं लागलेली आहेत तर एकानंतर सुद्धा चूक नाही केलेली ज्यांनी सुरुवात केली निर्मितीसाठी त्यांनी तर चूक केलीच नाही पण त्याच्यानंतरच्या दहा पिढे त्यांनी त्यांनीसुद्धा चूक केली नाही आणि आपल्याला हा जो वेळ लागतो आहे एक छोटीशी मूर्ती बनवायला आणि तुमच्याकडे एवढं डेडिकेशन नाही आहे तुमच्याकडे एवढी श्रद्धा नाही तर त्याच्यामध्ये हात कशाला घालता तुम्ही हां काय गरज आहे तुम्हाला तुमचा आपला मोठेपणा दाखवण्यासाठी करतायत का तर हा कसा आहे बुद्धा बुद्ध आहे शांततेचं आणि करुणेचं प्रतीक आहे मैत्रीचं वैश्विक मैत्रीचं प्रतीक आहे याला आपल्या स्वार्थासाठी वापरणं हे तर चुकीचं आहे आणि ह्या जेव्हा तिथे इंटर छत्रपती संभाजीनगर इंटरनॅशनल एअरपोर्टला गौतम बुद्धांची मूर्तीची प्र स्थापना करण्यात आली त्यावेळेस तिथे जे भंतेजी वगैरे होते ह्यांच्या ही गोष्ट लक्षात नाही आली आणि फक्त ही आपल्याच कस काय लक्षात आली त्यांच्या लक्षात कस का नाही आली हा माझा आणि जनतेला पडलेला प्रश्न आहे कारण की कुठली पण मूर्ती स्थापना करायच्या वेळेस तिथे त्या धर्माचे धर्मगुरू किंवा त्या धर्माचे विशिष्ट लोक ज्यांना माहिती असती ते असतात जसं अयोध्येमध्ये राम मंदिराची स्थापना झाली तर तिथे सगळे सगळ्या हिंदू धर्माचे सर्व धर्मगुरू होते तर तसं इथे बु बुद्धिस्ट धर्माचे धर्मगुरू असतीलच ना तर त्यांची त्यांनासुद्धा ही चूक कसं काय लक्षात नाही आली नाही मी त्या कार्यक्रमाला त्या उद्घाटन प्रसंगी मी नव्हतो तर मला कोण होतं यावरची मला बोलता येणार नाही परंतु जर असतील भिक्षू तर ते भिक्षू जे आहेत ज्यांनी तिथं उपस्थिती दर्शवली किंवा तिथं होते तर ते छंदगामी असतील दोषगामी मोहगामी भयगामी असतील आणि त्यामुळे त्यांनी कुठलाही आवाज केला नाही छंदगामी दोषगामी मोहगामी भयगामी काय हा का बुद्ध आम्हाला सांगा काय याचा आपण जे आता उच्चार केला याचा आपण आम्हाला थोड सविस्तर समजवा कारण की जनतेला सुद्धा हे कळणं गरज बुद्ध म्हणतात जेव्हा कुठलं माणूस चूक करतो जेव्हा कुठलाही तो निग्लिजन्स करतो प्रमाद करतो तेव्हा या चार गोष्टीने बाधित असतो कुठल्या तरी चार किंवा चारमधून कुठली तरी एक गोष्ट म्हणजे छंदगामी एखाद्याला एखाद्या गोष्टीचा वेळ असतं त्याचं लक्ष दुसरीकडेच असतो प्रस लक्ष भटकलेलं असतं छंदगामी किंवा एखाद्याचा तिरस्कार आहे त्याला दोषगामी म्हटलं आहे मोहगामी मूर्खता आहे त्याच्याविषयी नॉलेजच नाही आहे किंवा भयगामी म्हणजे भीती आहे तर ह्या या मी यासाठी म्हणतो की ही जी मूर्ती ज्यांनी लावलेली आहे तर हे किंवा तिथं उद्घाटना आलेली लोकं आहेत ही प्रभावशाली लोकं असणार मग यांच्यामुळं मी कसं काय चूक काढू मग त्याला ती घाबरून मग त्यांच्याकडून ते होऊ शकत नाही घाबरल्यावर ह्या गोष्टी कोणी सांगू शकत नाही जसं होतं तसं होऊ द्यायचं त्याला म्हणतात भयगामी मोहगामी म्हणजे मूर्ख मूर्ख म्हणजे अज्ञान अज्ञान म्हणजे याचं नॉलेजच नाही आहे काय चुकतं काय नाही आता बऱ्याच लोकांना बुद्ध धर्म स्वीकार केला पण बौद्ध लोकांनाच बुद्ध धर्म माहीत नाही अष्टशील काय आहे उपोषत काय आहे या अजून बऱ्याच लोकांना माहीत नाही धर्म काय आहे ध्यान साधना काय अजूनही बुद्ध लोकांना माहिती नाही पण ते आता ते अज्ञान आम्ही समजू शकतो कारण की अजून आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती याला जबाबदार आहे परंतु भिक्षूनकडून ही अपेक्षा नाही आहे की बुद्ध धर्माचं जे बेसिक आहे बुद्धाविषयीची बेसिक माहिती आपल्याकडं असली पाहिजे जेव्हा आपण जातक सांगतो तर बुद्ध म्हणजे जातकाचे बुद्धाचे लक्ष नाही येतात हां जेव्हा आपण विनय सांगतो दुसऱ्यांना आपण चिवर देतो तेव्हा आपण चिवर कसं घालतो त्यांना आपण स्वतः कसं घालतो हे साधी गोष्ट आहे आपण दररोज चिवर घालतो आहे तर ह्या गोष्टी ह्या समजण्यासारखे आणि पण जर तुमचं लक्ष दुसरीकडेच आहे कोणी आले गेले मोठे पाहुणे पुढं येऊन पुळं पुळं करून फोटो काढायचा पुढं जायचं मई लक्ष तुमचं जर बुद्धामध्ये नाही तुमची बुद्धामध्ये नाही आहे तुम्हाला तुम्ही बुद्धला तुम्ही पाच मिनटं डोळे भरून सुद्धा पाहू शकत नाही तर तुमचं ते लक्षात येणार नाही तुमचं लक्ष कुठंतरी विचलित झालेलं आहे तर अशा प्रकारे छंदगामी दोषगामी मोहगामी भयगामी या कुठल्या तरी कारणामुळं या भेशूंच्या लक्षात आलेलं नाही आणि ही सुद्धा घोर निंदनीय बाब आहे आपणच अज्ञानी असलो होतो आपणच चूक काढणार नाही आपण धर्मगुरू कशासाठी आहे जिथं चुकत आहे तिथं आपण बोलणार नाही धार्मिक ठिकाणी तर तुझं जर कोण बोलणार आहे ही आपलं कर्तव्य आहे जर आपण बोलणार नाही तर हे अज्ञानी लोक जे संसारिक लोकं आहे त्यांना आपलं घर संसार चालावं लागतं ला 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 ते अभ्यास करणारे या गोष्टीचा हे आपल्याला अभ्यास करून आपल्याला जनतेला सांगायचं आहे समजवायचं आहे तर अशा प्रकारे त्या भिक्षूंनी याची चुकीची दक्षता घेतली नाही आणि नोंद केली नाही आणि आपण मागच्या मुलाखतीत अजून एक उल्लेख केला होता की के आपण ह्या मूर्तीचं जे अवमान अपमान किंवा विडंबना होती आहे त्यावर आपण एक कायदेशीर कारवाई करणार होते आणि त्या कायदेशीर कारवाईबद्दल आपण सांगा की आपण आत्तापर्यंत काय केली आहे मुळात म्हणजे कोणाला भीती दाखवायची कोणावर कारवाई करायची हा उद्देश नाही आहे कोणाला चुकलं म्हणून त्यांच्यावर कारवाई करणं हा उद्देश नाही आहे उद्देश एवढा आहे की ज्यांनी हे कृत्य केलं आहे त्यांचं ते लक्षात यावं आणि त्याला ते सुधरावं म्हणजे काय होतं की आता ती मूर्ती चुकीच्या रूपामध्ये तिथं आहे तिथं लोकं येऊन फोटो कळून जाणार परत गावाखेड्यामध्ये कोणाला बनवायचं झाली तर तसंच बनवणार परत याची रिपिटेशन होणार परत याची दुसरीकडे रिप्लिका होणार तर हे चुकीचं आहे हे थांबणं गरजेचं आहे आणि दुसरी गोष्ट ती मूर्ती जेव्हा बुद्धाची नाही जातात त्याला बुद्धात मूर्ती म्हणता येणार नाही केस अगदी रामासारखे के आहेत त्याचे कपडासुद्धा अगदी वेगळासार आपल्या बुद्ध धर्मात बुद्ध परंपरेमध्ये बसण्यासारखं नाही म्हणजे ती बुद्ध मूर्ती नाहीच मग असं तिथं ठेवून बुद्धाच्या नावावर हे आपण घोर चूक करतोय तर ते त्यांचं लक्षात यावं त्याला लवकरात लवकर आ आवरण घालावं आणि त्याला चेंज करावं त्या मूर्तीला पुनर्प्रसि प्रतिस्थापना करावी तुमच्याकडे पैसे नसतील तर आम्ही तयार करायला तयार आहोत आम्ही निर्मिती करून तिथं विधिवत तिथं बसवायला तयार आहोत आणि आम्हाला तुमचं जर समजा आर्थिक स्थिती नसेल तर आम्ही तयार करायला तयार आहोत आणि इथल्या जनतेला औरंगाबादच्याच नाही तर महाराष्ट्राच्या जनतेचे एक एक रुपया घेऊन आम्ही ते बनवू आणि चांगली मूर्ती तिथं बसवते उद्देश हा नाही की आम्ही कारवाई करावी आणि ब त्यांना कुठली तरी पनिशमेंट झाली पाहिजे त्यांनी त्यांची चूक मान्य करावी जनतेला समाजाला ज्यांच्या ज्यांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत ज्यांचे ज्यांचे मन नाराज झालेले आहेत त्यांनी आपल्या जागेवरूनच माफिमानामा द्यावा जिचं लोकं होते भिक्कू संघ होता त्यांनीसुद्धा त्याचं त्यांनी आपलं मान्य करावं आणि तिथं जे करायला करा पाहिजे जा, ते झालं पाहिजे जा, एवढंच आमचं म्हणणं आहे परंतु अरेरावी करत असतील आपला बंडपणा दाखव असतील कोणाच्या बापाची हिंमत नाही आम्ही केलेलं आहे माझं आहे आता तिथं बघितलं मी एक वीस पंचवीस लोकांचे नाव आहेत म्हणजे आपली जाहिरात केल्यासारखं आहे तिथं आणि तिथं असं आहे औद्योगिक मंत्र्याला बोलवलं आता औद्योगिक मंत्री आणि बुद्ध धर्माचं काय जे काय तो त्या धर्माचं आहे की त्या सांस्कृती कल्चरल मिनिस्टर आहे बाबा याची त्याला हे आहे किंवा एअरपोर्टमध्ये आहे एअरपोर्ट अथॉरिटीच्या अंडरमध्ये येतं काहीच नाही कनेक्शन नाही परंतु कसं आहे ही जी मंडळी आहे ज्यांनी ती मूर्ती बसवली ती आपल्या फायद्यासाठी म्हणजे ते खुश झाले तुमचं आम्ही स्वागत केलं सत्कार केलं तर आमचे काही प्रोजेक्ट असतील तर पास होतील म्हणजे आमचा फायदा झाला पाहिजे एवढंच जर लक्ष असेल तर मात्र मग मग कारवाई करणं हे अगदी गरजेचं आहे आणि इथं जनतेला उठवून ही गोष्ट त्यांच्या लक्षात येऊन हे कशासाठी केलेलं आहे हे त्यांच्या लक्षात आणून त्यांच्यावर कारवाई होणं हे गरजेचं आहे म्हणजे दुसऱ्यांनी अशी मुजुरी करू नये दुसऱ्यांनी अशा प्रकारे चुकी करणे आपल्या फायद्यासाठी बुद्धाची अवमानना करणं बुद्धाची विटंबना करणं हे असं याच्यानंतर होणार नाही म्हणून आम्ही ती कारवाई करू आजपर्यंत आम्ही वाट बघत होतो की कोणी त्याच्यावरती पॉझिटिव्ह बोलणार परंतु असं लक्षात येतं आहे की कुठेतरी अहंकार आहे आम्ही केलं कोणाचं बा अरे बुद्धाला तुम्ही अहंकारामध्ये कशाला ओढता कशाला ओढता बुद्धाच्या मूर्त्या काही कमी आहेत का जगात जिथं नाहीत तिथं जिथं नाही तिथं आहेत अफगाणिस्तान आणि त्यांनी ते मूर्ती भंज केलं तिथं त्यांना मूर्ती त्यांनी नष्ट केली तर त्यांच्यावर किती मोठी संकट ओढून आले किती मोठं नुकसान झालं अफगाणिस्तानचं तर सांगायचा अर्थ आहे की अगदी अफगाणिस्तानपासून तर तिकडं मंगोलियापर्यंत जग जिथं संपतं तिथपर्यंत बुद्ध मूर्ती असंख्य आहेत आपण एक लावली म्हणजे की बुद्धाचा खूप मोठा उधो उधो केला असं नाही बुद्धमूर्ती आपल्या जागेवर आहेत आणि तुमचं काय अस्तित्व आहे अरे दोन हजार पाचशे वर्षापासून दोन हजार तीनशे वर्षापासून दोन हजार दोनशे वर्षापासूनच्या दो दो इथं या या परिसरामध्ये मूर्ती आहेत तथागताचं नाव हे आपण करता चांगली गोष्ट आहे पण ते ते नावच होऊ द्या बदनाम करू नका आणि जर समजा बदनामीला कुठेतरी हे कारण होत असेल तर त्याच्यावरती कारवाई करणं आणखी इतरही लोक आहेत जागरूक लोक आहेत असंच सगळे मूर्ख नाही आहेत समाजामध्ये काही लोक शुद्धसुद्धा आहेत अभ्यासक आहेत तर त्यांच्यापासून सुरुवात करून आपण या लोकांवरती कारवाईसुद्धा नक्की करू धन्यवाद भंतेजी आपण जनतेला मार्गदर्शन केलं ज जो प्रकार घडला आहे आपल्या छत्रपती संभाजीनगर इंटरनॅशनल एअरपोर्ट येथे आणि जी गौतम बुद्धांची चुकीची मूर्ती बसवण्यात आलेली आहे ह्याच्यावर आपण सविस्तर जनतेला माहिती दिली जी जनतेला माहिती नव्हती आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवली आमच्या निळा सलाम न्यूज चॅनलच्या माध्यमातून आणि आम्हीसुद्धा आपले आभारी आहोत की आपण जनतेला व्यवस्थित मार्गदर्शन केलं आहे आणि अशी आम्ही अपेक्षा करतो की आपण ह्या गोष्टीला लवकरात लवकर निर्णयास्पद भूमिकेत हिला जी काही गौतम बुद्धांची भगवान गौतम बुद्धांची चुकीची मूर्ती बसवण्यात आलेली आहे तिला बदलून नवी मूर्ती तिथे स्थापन करायला सरकारला आणि ज्या जे को जे कोणी मूर्ती स्थापन करणारी समिती होती त्यांना आपण ह्या गोष्टीसाठी आग्रह करा आणि ती बदलून घ्या कारण की हे ज्यांनी भनतेची अप अपमान होतो होतोय भगवान गौतम बुद्धाचा हे आपण जनतेला दाखवून दिलेलं आहे धन्यवाद भनतेजी मंगल हो मंगल हो.